नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवनात असे प्रसंग येतात की आपण ज्या भक्तीला, श्रद्धेला आणि परंपरेला सत्य मानत आलो ती खरी आहे की नाही याचा विचार करावा लागतो. महाराष्ट्रात असंख्य लोक पारंपरिक देवी देवतांची भक्ती करतात, पोथी वाचतात, भागवत कथा ऐकतात, परंतु त्यातून जीवनात खरा आनंद आणि समाधान मिळत नसेल तर त्या मार्गाचा पुनर्विचार करायला हवा. आज आपल्यासमोर आहेत कृष्णादास पाळदे, नाशिक जिल्ह्यातील रहिवासी, जे एकेकाळी पारंपरिक भक्तीत लीन होते. म्हसोबा, नवनाथ पोथी, भागवत कथा हीच त्यांची जीवनशैली होती. पण एका दिवसाने त्यांच्या जीवनाला कलाटणी दिली. टीव्ही चॅनल बदलत असताना त्यांनी संत रामपालजी महाराज यांचा सत्संग ऐकला. काही दिवस तो सत्संग ऐकल्यावर त्यांनी ज्ञानगंगा पुस्तक मागवलं आणि त्यात त्यांना एक वेगळंच शास्त्रसिद्ध ज्ञान मिळालं. याच भक्तीमुळे त्यांचे पित्ताशयातील खडे बरे झाले. डॉक्टरांनी शस्त्रक्रियेचा सल्ला दिला होता, पण केवळ नामस्मरणाने त्यांना बरे वाटले. त्यांनी दुसऱ्यांदा तपासणी केली आणि खरोखरच पित्ताचे खडे पूर्णतः निघून गेले होते. त्यांच्या या अद्भुत अनुभवाने त्यांना नवा मार्ग दाखवला. संत रामपालजी महाराज यांची शरणागती स्वीकारल्यानंतर त्यांच्या जीवनात कोणते बदल झाले, त्यांनी कशा प्रकारे आत्मिक आणि शारीरिक शांती मिळवली, ही प्रेरणादायक कहाणी चला ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
कृष्णादास पाळदे.
आपण कुठून आलात?
शिंदे पळसे, नाशिक जिल्हा, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी आता रिटायर आहे, शेती करतो. एम एस बीमध्ये सर्व्हिसला होतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
वीस ऑगस्ट दोन हजार एकवीसला.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
पारंपरिक देवी देवतांची म्हसोबा, नवनाथ पोथी वाचणे, भागवत कथा वाचणे, इतर असे देवांची भक्ती करत होतो.
जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे ती भक्तिविधी आपण करत होतात, तर मला असं विचारायचं आहे की ही भक्तिविधी करत असताना आपल्याला असं का भासलं की आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी?
मी टी व्ही बघत असताना चॅनल चेंज करत होतो आणि अचानक संत रामपालजी महाराजांचे सत्संग चालू असलेला चॅनल लागला आणि मी तो ऐकला. मला ते आवडलं. मी असं रोज दोन चार दिवस बघायचो आणि बघितल्यानंतर मला त्याच्यावरती जी एक लाईन येत होती त्या लाईनवरती मी नंबर लावून ज्ञानगंगा हे पुस्तक मागवलं. तर ते सत्संग बघत असताना रामपालजी गुरुजी महाराजांच्या शिष्यांचे काही अनुभव मला ऐकायला मिळायचे आणि मी त्याच्यावर ते अनुभव बघून उत्साहित झालो. माझ्या पोटामध्ये दुखत असलेला म्हणजे पित्ताचे खडे झाले होते माझ्या पोटामध्ये, मला जेवण जात नव्हतं. मी डॉक्टरांना पण दाखवलं. डॉक्टरांनी मला पित्ताची पिशवी काढावी लागेल तरच ते तुमचं पित्ताचे खडे जातील, ते औषधाने जाणार नाहीत असं सांगितलं. मग मला ते सत्संगामध्ये त्यांचे अनुयायी जे होते, संत रामपालजी महाराजांचे जे अनुयायी होते, त्यांचं मला अनुभव ऐकायला मिळालेले होते. त्याप्रमाणे मी संत रामपालजी महाराजांना विनंती केली की जर माझे पित्ताचे खडे गेले तर मी सुद्धा आपली नामदीक्षा घेईन असे मी विनंती केली. आणि माझे वीस दिवसामध्ये पित्ताचे खडे एकदम नाहीसे झाले. मी वीस दिवसानंतर तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये माझे पित्ताचे खडे गेलेले मला समजलं आणि त्यानंतर मी नामदीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आणि एक दिवशी वीस ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये मी सद्गुरूंचं नाम घेतलं.
सर, जसं आपण सांगत आहात की आपण संत रामपालजी महाराजांच्या अनुयायांचं मुलाखत ऐकले आपण आणि त्यातून आपण प्रेरित झालात आणि आपल्याला पण असं वाटलं की आपलं दुःख केवळ संत रामपालजी महाराज दूर करू शकतात आणि तसं तुम्ही संत रामपालजी महाराजांना विनंती केली आणि त्यातून आज आपला हा रोग नाहीसा झाला. तर मला असं विचारायचं आहे की खरंच आपल्याला ह्या रोगाचा त्रास होता का आणि त्यासाठी आपण कुठल्या डॉक्टरांकडे काही ट्रीटमेंट केल्यात, काही रिपोर्ट्स वगैरे केलेत का?
हो, मी पेपर्स बरोबर आणलेले आहेत. हे त्याचे पेपर्स आहेत. अब डॉक्टर अभयजी काकडे आणि दहा एम एमचा खडा असलेला सोनोग्राफी केली, त्याच्यामध्ये दहा एम एमचा खडा होता. हे त्याचे रिपोर्ट आहे. त्याच्यानंतर वीस दिवसाने पुन्हा मी सोनोग्राफी केली आणि ते खडे नसल्याचा पुन्हा रिपोर्ट आला. हे त्याचे पेपर्स आहेत.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की केवळ संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षेमुळे किंवा साधनेमुळे आपल्याला जो काही भयंकर असा आजार होता, जो काही पित्ताशयामध्ये पित्ताचे खडे झाले होते ते दूर झाले, ते केवळ संत रामपालजी महाराजांमुळे हे आपले खडे पित्ताशयाचे दूर झालेत, हे आपण कसं काय सांगू शकाल?
मी जेव्हा स संत रामपालजी महाराजांचे सत्संग टी व्हीवर ऐकायचो त्यावेळेला ते पुराव्यानिशी सांगायचे. गीतेमध्ये कुठल्या पानावर लिहिलेले हे पण दाखवायचे. इतर सत् सत्संग चालू असताना इतर ग्रंथामध्ये असलेले पुरावे दाखवायचे, देवी भागवतमध्ये दाखवायचे, इतर धर्माच्या सर्व जाती धर्माच्या ग्रंथांमध्ये सुद्धा त्यांनी ते पुरावे दाखवायचे आणि त्यामुळे माझा शास्त्रानुकूल भक्ती असल्यामुळे माझा विश्वास बसला. मला थोडा थोडा आराम पडायला लागला आणि मी सुद्धा ती भक्ती करून आज मला कुठलाही आजार नाही.
आ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला जो लाभ झाला, जे आपले दुःख होते, जे कष्ट होते, जो काही रोग आपल्याला लागलेला होता तो रोग पूर्णपणे बरा झाला. तर ह्या अनुषंगातून, या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे दुःखी लोक आहेत, जे रोगी आहे, कष्टी आहेत, त्यांनासुद्धा आपल्या दुःखाचं समाधान करायचं आहे, या सर्वांसाठी आपल्या अनुभवातून आपण काय संदेश द्याल?
त्यांना मी तर काही संदेश देऊ शकत नाही, परंतु मी त्यांना प्रार्थना करेल, विनंती करेल की जसं मला लाभ मिळाले तसे तुम्हालाही मिळतील. तुम्हीसुद्धा या सत्संग या मार्गामध्ये या आणि या संधीचा लाभ घ्या आणि आपलं जीवनाचं कल्याण करून घ्या.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज मानव समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं, पडताळून घ्यायला हवं आणि जर एखाद्याला जे पटत असेल तर त्याचा स्वीकार करून आपल्या मानवी जीवनाचं कल्याण करायला हवं. तर या भावनेतनं एखाद्याला वाटलं, एखाद्या साधकाला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी, तर तो साधक, ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनलवरती सत्संग चालू असतात आणि त्या सत्संगामध्ये चालू असताना त्या टी व्हीवरती एक पट्टी चालू असते आणि त्या पट्टीवरती नंबर दिलेले असतात. त्या नंबरवर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळचे जे असलेले नामदान केंद्र आहे त्याचा तुम्हाला नंबर देऊन तुम्हाला नामदान घेता येते.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या दयेने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र स्थापित झालेले आहेत आणि कोण्या साधकाला जर आज नामदीक्षा घ्यावयाची असेल तर आपल्या टी व्ही चॅनलमध्ये जे काही नंबर आज फ्लॅश होत आहेत त्या कुठल्याही नंबरवर साधकाने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन तो साधक नामदीक्षा गुरुमंत्र घेऊ शकेल. मला असं विचारायचं आहे की या मंत्रासाठी, या दीक्षेसाठी त्या साधकाला किती चार्ज लागतो?
ह्या मंत्रासाठी त्याला एक रुपयाही लागत नाही, हे निःशुल्क दिले जाते. नाम घेतल्यानंतर तुम्हाला पुस्तक, भक्तिबोध, फोटो निःशुल्क दिले जातं.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.